प्रिय बंधू आणि भगिनींनो, Arogyaplyasobt या माझ्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचे स्वागत आहे. विश्वास आहे ईश्वर कृपेने तुम्ही सर्वजण स्वस्थ व निरोगी जीवन जगत असाल. बंधू आणि भगिनींनो, आपण शेवग्यांच्या शेंगाचा भरपूर असा उपयोग बघितलेला आहे. आपण त्याचा वापर देखील बरेचसे लोक करत असतात व शेवग्याच्या शेवग्याच्या शेंगांचे औषधी गुणधर्म देखील बऱ्याचशा लोकांना माहीत आहे. परंतु आज आपण या व्हिडिओमध्ये शेवग्यांच्या पानांविषयी माहिती घेणार आहोत. मी काही शेवग्यांची पाने आणलेली आहे. ही शेवग्याची झाडे झाडाची पाने आहे. ही पाने देखील या पानांमध्ये देखील भरपूर असे व्हिटॅमिन्स आणि मिनरल्स आढळत असतात. या पानांचा देखील आपण भरपूर असा उपयोग करू शकतो. या पानांची भाजी देखील खूप रुचकर अशी लागत असते. त्याचप्रमाणे या भाजी या पानांचे आपण पराठे देखील बनवू शकतो. ज्याप्रमाणे आपण मेथीचे पराठे बनवत असतो त्याचप्रमाणे या या पानांच्या पानांचे देखील आपण पराठे बनवून खाऊ शकतो. ते देखील खूप रुचकर असे लागत असतात. बंधू आणि भगिनींनो, शेवग्याच्या पानांमध्ये देखील भरपूर असे औषधी गुणधर्म असतात. त्यामुळे शेवग्याच्या पानांची भाजी खाणे देखील आपल्या आरोग्यासाठी खूप लाभकारक आहे. बंधू आणि भगिनींनो, शेवग्याच्या शेंगांमध्ये शेवग्याच्या पानांमध्ये व्हिटॅमिन ए आढळते. व्हिटॅमिन ए हे आपल्या डोळ्यांच्या आरोग्यासाठी खूप असे लाभकारी आहे. याच्यामुळे आपल्या डोळ्याचे आरोग्य सुधारत असते व डोळ्याच्या डोळ्याचे चष्म्याचा पॉईंट देखील कमी होण्यास या विटॅ व्हिटॅमिनमुळे मदत होत असते. तसेच या पानांमध्ये भरपूर असे व्हिटॅमिन सी आढळत असते, जे आपल्याला ज्या व्हिटॅमिन सीमुळे आपल्या शरीरामध्ये रोगप्रतिकारशक्तीचा वाढ होत असतो व आपण रोगांच्या रोगांशी लढण्यास सक्षम होत असतो. त्याचप्रमाणे या पानांमध्ये मोठ्या प्रमाणात व्हिटॅमिन ई आढळत असते, ज्यामुळे आपल्या पेशींचे संरक्षण होत असते. या तशाच प्रकारे या या पानांमध्ये व्हिटॅमिन के आढळत असते. व्हिटॅमिन के मुळे आपल्या रक्तस्राव कमी होत असतो. जसा आपल्याला कुठे मार लागली, जखम लागली तर जो रक्ताचा स्राव होतो तो या व्हिटॅमिनमुळे कमी होत असतो व त्याच्यामुळे आपल्या रक्ताच्या गुठळ्या होण्यास मदत होत असते व त्यामुळे आपला रक्तस्राव कमी होण्यास मदत होत असते. त्याचप्रमाणे याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात आयरनचे प्रमाणात मोठ्या प्रमाणात असते. आयरन हे आपल्यासाठी खूप महत्त्वाचे आहे. आपल्या शरीरात हिमोग्लोबिनचे प्रमाण संतुलित ठेवण्यासाठी आयरन खूप आवश्यक असते आणि हे या पानांमध्ये मोठ्या प्रमाणात आढळून येते. आयरनच्या सेवनांमुळे आपल्याला रक्तक्षयाची कमतरता होत नाही. त्याचप्रमाणे अमिने अनिमियापासून आपले संरक्षण होते. म्हणजे आपले हिमोग्लोबिनचे प्रमाण हे संतुलित राहण्यास या पानांच्या भाजीमुळे खूप महत्त्वाचे आहे. या पानांच्या भाजीमुळे आपल्या शरीरातील रक्ताचे संतुलन राहू शकते. त्याचप्रमाणे याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात कॅल्शियमचे प्रमाण मोठ्या प्रमाणात आढळते. कॅल्शियमच्या कॅल्शियममुळे आपल्या शरीरातील हाडेही मजबूत होत असतात. आपल्या शरीरातील हाडे मजबूत झाले तर आपल्या शरीरातील हाडेही ठिसूळ न होता आपण आपल्या शरीरातील हाडाचे आरोग्य हे सुधारत असते. म्हणून या भा पानांची भाजी खाल्ल्यास आपल्या शरीरातील हाडेही मजबूत होत असतात. तसेचप्रमाणे याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात बी कॉम्प्लेक्स देखील आढळत असते. बी कॉम्प्लेक्समुळे देखील आपले आरोग्य सुधारत असते. तर त्याचमुळे प्रमाणे या भाजीमध्ये या भाजीच्या सेवनामुळे आपल्या शरीरातील रक्तदाबाचे प्रमाण आहे ते संतुलित राहत असते. बऱ्याचशा लोकांना उच्च रक्तदाब किंवा कमी रक्तदाबाचे प्रमाण असते व त्यामुळे त्यांना मोठ्या प्रमाणात या आजाराचा सामना करावा लागतो व त्याचाच परि दुष्परिणाम होऊन कधीकधी हृदयाचा हृदयाला देखील धोका होऊ शकतो व हार्ट अटॅक येण्याचे प्रमाण देखील वाढत असते. म्हणून या भाजीचे सेवन करणे अत्यंत आवश्यक आहे की याच्यामुळे आपल्या शरीरातील रक्तदाब हे सामान्य राहील. त्याचप्रमाणे या पानांच्या सेवनामुळे आपल्या शरीरातील शुगरचे प्रमाण किंवा शर्करेचे प्रमाण हे संतुलित राहत असते. म्हणजे आपल्या शरीरामध्ये साखरेचे प्रमाण, ग्लुकोजचे प्रमाण संतुलित राहून आपल्याला शुगरचे प्रमाण हे संतुलित राहत असते. म्हणून या भाजीचा उपयोग केल्यामुळे आपल्याला बऱ्याचशा आरोग्याचे फायदे आहे. तर बंधू आणि भगिनींनो, या भाजीचा जर तुम्हाला माहीत नसेल तर ही अशा प्रकारची अशी पाने असतात. याच भाजी याला शेवग्याची शेंगे शेंगा येत असतात. या शेंगांमध्ये देखील भरपूर अशा प्रमाणात विटॅमिन्स, मिनरल्स असतात. तसेच या पानांमध्ये देखील असते. ही अशा प्रकारची पाने असतात गोलसर. थोडीशी आपल्याला वाटणार ही कढीपत्त्याची म्हणजेच गोललिंबाच्या पानांसारखीच ही थोडी पाने असतात. या पानांची भाजी ही खूपच रुचकर अशी लागत असते. तर बंधू आणि भगिनींनो, तुम्ही या भाजीचा अवश्य उपयोग करा की जेणेमुळे तुमचे आरोग्य हे सुधारेल व तुम्हाला समोर आजार होणार नाही, अनेक आजारापासून तुमचा बचाव होईल. म्हणून बंधू आणि भगिनींनो, ही भाजी अत्यंत महत्त्वाची आहे. याच्यामध्ये आयरनचे प्रमाण मोठ्या प्रमाणात असते, तसेच कॅल्शियमचे देखील प्रमाण मोठ्या प्रमाणात असते, ज्याच्यामुळे आपल्या शरीरातील हिमोग्लोबिन चे प्रमाण हे संतुलित राहत असते. बऱ्याचशा लोकांना रक्तक्षयाचे रक्त कमी असल्या म्हणजे हिमोग्लोबिन कमी असल्याचे आढळत असते. त्याच्यामुळे ज्या ज्यांना हिमोग्लोबिनचे प्रमाण कमी आहे अशा व्यक्तींनी या भाजीचे सेवन नियमित केल्यास त्यांच्या शरीरातील हिमोग्लोबिनचे प्रमाण हे सामान्य होण्यास खूप मोठी मदत होत असते. त्याचप्रमाणे ज्यांना पायाचा त्रास आहे, डोक हातपाय दुखतात किंवा त्यांना हाडाचा त्रास आहे, त्यांनी जर या भाजीचं सेवन केलं तर त्यांच्या शरीरातील कॅल्शियमचे प्रमाण संतुलित होऊन त्यांना या आजारात देखील मध्ये मोठ्या प्रमाणात फायदा होत असतो. तर बंधू आणि भगिनींनो, ही माहिती तुम्हाला आवडली असल्यास नक्की शेअर करा व माझ्या चॅनलवरती नवीन असल्यास माझ्या चॅनलला सबस्क्राईब करणे विसरू नका. धन्यवाद.